मला असं वाटतंय आज या ठिकाणी जे सगळे उच्चभ्रू लोक आहेत, सगळं संपलेलं आहे आपलं, मुलं नोकरीला आहेत, घरदार आहेत चांगले बांधलेले आहेत आपण. डॉक्टर सूरज येंगडे या विद्वानानं जे म्हटलेलं आहे, दलितामधले एक पाच सहा गट आहेत म्हणले, एक सर्वसाधारण, आणि त्याच्यानंतर तिथे म्हणतात उच्चभ्रू दलित, ज्याला समाजाबद्दल काहीच करायचं नाही, स्वतःची मुलं अमेरिकेत गेली काय हरकत नाही, बायका पोराला खायला प्यायला चांगलं मिळालं काही हरकत नाही, आम्हाला समाजाशी काही देणं घेणं नाही. या ठिकाणी बसलेल्या लोकांनी छातीवरती हात ठेवून सांगावं, vanchit पक्षाला आम्ही किती जणांनी खरंच मत दिलेलं आहे? कोणी दिलेलं नसते. एक उदाहरण मी सांगतो तुम्हाला सोलापूरचंच. ज्यावेळेस babasaheb ambedkar या ठिकाणी उभा राहिले, पक्ष कार्यालय एका ठिकाणी थांबलं, पक्ष कार्यालय थाटलं आणि सगळेच आपले काय त्याच्यातले स्वयंसेवक जे होते पक्षाचे ते प्रचाराला जायचे. सकाळी दहा वाजता कार्यालयात यायचे, नाश्ता करायचा अकरा वाजलेल्या, रिक्षा यायची, रिक्षात बसायचं आणि फक्त झोपडपट्टीतच फिरायचं, फक्त शहरातले शहरातच फिरायचं. ग्रामीण भागामध्ये आम्ही क्वचितच गेलेलो आहोत. आणि सुभाष देशमुखाचं मात्र त्यावेळेस त्यांचे कार्यकर्ते सकाळी आठ सात वाजताच बाहेर पडायचे आणि यांचा नाश्ता होईपर्यंत ते तीन चार चक्रा मारून फिरून यायचे. आमच्याकडं प्रासंगिकच रचना तयार होते, प्रासंगिकच आम्ही विचार करतो. इलेक्शन आलं की नंतरच आमची सगळी काय होते, कार्यकर्ते गोळा करायचे. एरवी आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्याची कदरच करत नाही. आमच्या कार्यकर्त्याची कुठेच आम्ही सोय केलेली नाही. त्याच्या उपजीविकेचं काय, त्याचा प्रपंच कसा काय चालतो, आतापर्यंत जी समाजाची सेवा केली त्याच्यासाठी आम्ही पुन्हा काय दिले का त्याला? तो निराश होतो सरते शेवटी आणि मग कोणीतरी चुचकारतं.